हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय भावा बहिणींना, ताकदच नाही बरं का व्हिडिओ काढाय, तरी पण काढते. हो का, आता तुमच्या दाजींनी सामान सुमान आणलेलं सुद्धा मी अजून बाहेर काढलं नाही. पिऊ आली शाळेतून, काढलं आता पियाच. तुमच्या दाजीचं चाललंय काम कंपाऊंडचं, बसली होती घडीभर त्यांच्यापाशीच. ठीक आहे, आता आली ती का त्यांना माल कालवायचा आहे. मी नाही काय करू लागले, त्यांनी मला करू पण नाही दिलं बरं का. जसं पिओ काय करते ग बाय,
काय नाही पहिले
धुतलं का सामान आणलेलं सुद्धा नाहीत काढलं मी ते.
तीन मुरमुऱ्याची पुढे आणले तिने.
हा मग तिनं सांगितलं होतं, तो खोललं का
नाही वरून बघितलं.
हे काय आता पिया काढल सामान भाऊ बहिणीनं, मी आता काय काढलं नाही, ठेवल तेच नीट नाटकं. चहा सुद्धा नाही पिली सकाळी, साखरच नाही मला घावली, हुडकाय सुद्धा ताकद नाही, कुठं काय ठेवलंय आणि कुठं काय नाही ते. दिवाळीचं सामान नाही बघितलं अजून पियाने, काय काय आणलं पप्पाने काय नाही. आता मेहंदीचं कोणीही मागच्या वेळेसच आणलं होतं ना, मी काय उरकलं नाही, माझं काय नाही आवरलं भाऊ बहिणीनं, मी आंघोळ सकट नाही केलेली खरं सांगायची. म्हणजे असं उठून जायला लागलं की मला चक्कर येते, उठून जायला लागलं की चक्कर येते, हातपाय गळते, त्याच्यामुळं मी काहीच नाही केलं. जाऊ उलेस म्हणलं बरं वाटेल तेव्हा करीन. बापाने काय दूध ओतून दिलं का काय कोणास ठाऊक, ठेवलं या. होय पिऊ पिया, दिवाळीचं सामान काय काय आणलंय बघू आपण भाऊ बहिणीनं. दिवाळी करायला चालू करावं लागेल ना आता. हे चिवड्याला शेव पाडावा लागेल चिवड्याला, एक काजू, काजू बदाम, हे काय हे गुलाबजामुन, बरंच आणलंय सामान.
हे बदाम, शिल्लक राहिलेल्या भरण्या कुठे ठेवल्या बरं पिया? होय पियो, भरण्या लागत्यात आता ह्याला डबं डबं ठेवायला लागल सामान. ह्याच्यात हाय वाटतं मुरमुऱ्याचं मुरमुर चिवडा कराया. आता दिवाळी तर आली म्हणत्यात जवळ, किती दिवस राहिले काय? मंगळवारी का काय हाय म्हणतात, कोणी म्हणतंय मंगळवारी हाय, कोणी म्हणतंय गुरुवारी हाय. असल तवा असल. दाखव बघू सामान भावा बहिणीनं काय काय आणलंय. काढते एक एक बाहेर. मुरमुर, गुलाबजामुन, चणा डाळ चिवड्यासाठी, इलायची, इलायची पुरती का नाही लाडूला लागते ना इलायची, काजू, काजू, बदाम, परिवार चहा, आका मसूर अर्धा किलो आणलाय, तूर डाळ एक किलो, वरण करायला लागते कवा. मूग डाळ एक किलो, पापड पाकिट, पापड नाही घरी करत तुमचं तुम्हाला काय कुठवर म्हणलं वाकून मान नाही आधीच दम काढत. लक्ष्मी पूजन, चकली भाजणी एक किलो. चकलीचं पीठ आहे ते घरी नाही केलं. संतूर साबण मोती नाही आणला, कोणच्या तरी साबणाने आंघोळच करायची की. ब्रश तीन, तिघी बहिणींना तीन आणल्या या. त्यांचं ब्रश गेलं होतं कुठंतरी, म्हणजे खराब झालं होतं, मग तिघीला तीन आणले. विम जेल आणलं का काय? विम जेल फुटाणं फुटाणं आणल्यात आपलं हे. हे चकलीचं पीठ, चकली भाजणी करावं लागल. दिवाळी करायला चालू भाऊ बहिणींनी. गुलाबजामुन हळू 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 काय करता, दिवाळी पतोर झालं पाहिजे मटेरियल तिला. खोबरेल तेल काय ते चिठ्ठी बघून काढलंच नाही ना सामान भाऊ बहिणीने. खोबरेल तेल चिठ्ठी बघावं लागल मला. पाच पाकिट आहेत सगळे. बडीशेप हे मनुक लाडूला आणल्यात मनुक. हे मसाला चिवडा मसाला आहे, शेव मसाला, सूट काय ही अगरबत्ती आहे, अगरबत्ती, केश किंग शॅम्पू, कोलगेट ट्यूब दोन मोठे आहेत. पावडर डबा मोठा सांगितला होता, बारका दिलाय काय. फेअर अँड लवलीची क्रीम, काळी पेटी बॉक्स. ही रांगोळी दिसते, पांढरी रांगोळी. ही निरमा. इलायची आहे भरपूर आहे. काय इलायची चार पाच पाकिट तिथं आणले का. खसखस, हळद, ही हळदी कुंकू, ही खसखसच. पिओ ये का इकडं, हे सामान काढ ह्यातलं, ह्यातलं सामान काढ गोणीतलं.
ती उचल बरं पेन्सिल.
आणि ती चिठ्ठी आहे ना सामानाची यादी कुठं आहे ती काढले मग मग त्याच्यावर मोज ती सामान.
पुढे.
खोटा नाही का खोटा ना मोर मोर काय
काय माहित कसलं गुलाबी बाटली.
बघू. मॅगी ती लायझॉल असेल.
लायझॉल.
हम्म फरशी पुसायची
हम्म.
हार्पिक आणि लायझॉल.
ती नाही का फ्रेश क्लीनर, ही लायझॉल नाही, ती वेगळंच आहे.
हम्म
ती कसलं दुसरं.
मॅगी बघू
त्याचा भारी वास.
लायझॉल आणि ते फरशी पुसायचं.
हे फरशी पुसायचं आणि हार्पिक.
पार्लेजी बिस्किट.
हा, हे शॅम्पू बघा
एवढा मोठा सांगितलाय काय मी?
एक किलोचा. ही तुपाची बरणी एक किलोची. आणि खोबरं, खोबरं तर लय महाग. पार्लेजी.
आता तर उठला.
कापड धुया साबण लय लागते तर भावा बहिणींनो, काय सांगायचं हो का. अयो, कापड धुयाचं साबण आहे तर नुसतं हे.
संपलं काय ना साबण म्हणून दोन चार झाले का?
हे काय निरमा तीन किलोचा निरमा आहे ह्यो, तीन किलो. आणि हे कापड धुयाचं साबण.
आज काय करायचं का नाही? शंकरपाळी बिंकरपाळी.
संध्याकाळी उद्या उद्या.
हा
ती काय मैदा का भाऊ, मैदा आहे दिना बघ.
पीठ आहे पीठ. साखरेचं पीठ आहे वाटते.
हा, ते साखर पिठी साखर काढ कना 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 आणि यादी आणून मोज सगळं सामान बरोबर आहे का. मग कालवणाला बी लागतंय. दिवाळी काय खाऊ वाटते बाय माणसाला, दिवाळी तिखट खाऊ वाटतं या. मी तर खात नाही इचरा पोरींला खाती.
नाही खात.
हे काय खोबरं, हरभरा डाळ, चवळी, गोड, हे गुळाचे ढेपा, मटकी गावरान आहे, गावरान मटकी, चवळी, ही तूप, ती डालडा तूप म्हणते ह्याला इथं.
पुढे आहे ती
हे का? हा?
पावती.
काय
पावती
ही काढ ना ते सामान.
त्यात बी होय.
मग तीन गोणे आणल्यात की
कशा आणल्या ग?
बापाने आणल्या तुझ्या गाडीवर. अख्खा काउंटर भरलं होतं. बाप म्हणतो <laughs> दिवाळीचं सामान दिवाळ काढायची. बोल ना हे ना रवा लेकरं बाळ असल्या भावा बहिणीनं लागतच की होय. गेल्या वर्षी नव्हतं भरलं सामान.
लय आणले ते. तीन गोण्या भरून सामान.
हा
तीन गोण्या भरून सामान.
मग इथं एक गुणी आहे बघा. काय ह्यात तर लय घाण दिसते.
काय?
बाचक बाचक ते काय म्हणतात पोहे
होय. काय दिसतंय म्हणली?
घाण चाळावून काढावं लागल. थोडं
पापड्या आहेत ना ह्या?
मका पोहे, मकाच्या पापड्या,
हो, बेसन बेसन पिठाचं किती का आणलंय?
बेसन पीठ चार किलो. हे बेसन पीठ, जिरा बेसन, ते लाडू करायचे नाही ते. तो रवा रवा आहे, मैदा मैदा
आता खालचं काय उचलत आहे का नाही काय नाही.
मैदा रवा बघा. शेंगदाणा पाच किलो
तांदूळ तर सांगायचं
का दहा किलो बासमती दहा किलो तांदूळ, नमक आणि मिठाच्या पुड्या.
हे साखर
साखर किती सांगितलेली?
दहा किलो.
दहा किलो साखर.
तर आता हे सामान पिया ठेवल भाऊ बहिणीनं, माझ्याकडे ताकद नाही.
डबं कमी पडायला लागते त्याला.
हा नाही तर पडत कमी, टिप काढावे लागेल काय नव्हते मोठ
डबं त्याच्यात काय आहे का?
भांडे तर मोठा डबा घे. बारक्या बारक्या डब्यात एक जी बारकं बारकं जे सामान आहे ना ते एका डब्यात टाकून दे.
त्याच्यात पैसे पाहिजे.
हा हो बारणे आहे ते की इथं ती काजू बदाम बी टाकू ती मी ओतते. आधी ती मग मोज ती सामान यादी आणून हे आधी बाबाला विचार कुठं ठेवली आहे ना भाऊ बहिणी.
पप्पा किराणा किराणा
तर चला भाऊ बहिणीनं सामान ठेवते भरून आता. हो का बरंच लय आहे. हे काय पावती बिल मोजून घेतले तिथं सगळं व्यवस्थित. शिकलेले आहे, तुला सांगायची गरज नाही कसं कसं करायचं ते. हा
हम्म, लय मोठी मसाले.
हा त्याला काय पुरी आहे हाताखाली, टाइम नाही लागायचा आता दिवाळी कराय. होय
कुठं गेलं ग लक्ष्मी पूजन आहे ना?
काय आहे लक्ष्मी पूजा. साईडला ठेवायचं सामान काढून,
हे ना साखर दहा किलो
साईडला ठेवायचं लगेच.
हे ना म्हणजे
मोठ्या मोठ्या राहू दे इकडं. मी देऊ हो देत बसव तुझ्या हाताखाली, म्हणजे माझी तब्येत नाही बराबर.
पिठी साखर,
ती मगाची चाललेली पाऊंडर पिठी साखर सामान मोजायला लावलं ते. बरं आली मी. चला चला बा बहिणीनं पिया ठेवते आता सामान सुमान. हे काय
हरभरा डाळ.
हो इकडं आहे हुडकून काढते सामान, हुडकून घे.
कुठे?
हो तिथं हुडकून घे आणि नीटनाटकं ठेव.
बघ.
चला अयो अयो फुटाणा आहे लय फोडलेलं मध्ये. दाजीला उलशी मदत करू लागते. Bye bye.